मिरजेत ऐतिहासिक लक्ष्मी मार्केट विद्युत रोषणाईपासून वंचित, आजादीचा अमृत महोत्सव पर्व अंधारात, मिरज परिवर्तन समिती आक्रमक, रस्त्यावर ठिय्या मांडून महापालिकेचा निषेध व्यक्त. सध्या देशामध्ये आजादी का अमृत महोत्सव हा पर्व सुरू असताना शासनाकडून सर्वत्र विद्युत रोषणाई केलेली असताना मिरजेतील ऐतिहासिक लक्ष्मी मार्केट मात्र अंधारात असल्याने मिरज परिवर्तन समिती सदस्यांनी रस्त्यावर उतरून निषेध व्यक्त केला आहे. लक्ष्मी मार्केट इमारत ही 15 ऑगस्ट निमित्त विद्युत रोषणाई करण्यात यावी यासाठी मिरज परिवर्तन समितीच्या वतीनं महापालिका प्रशासनाकडे मागणी करण्यात आली होती. तरीही महापालिका प्रशासनाने जाणीवपूर्वक मिरज येथील लक्ष्मी मार्केटवर विद्युत रोषणाई केली नसल्याने मिरज परिवर्तन समितीकडून निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे आणि रस्त्यावर ठिय्या मारलेला आहे. आणि या आंदोलनाच्या भूमिकेने अखेर महापालिका प्रशासनाला जाग आली आहे आणि विद्युत रोषणाई केल्याने मिरज ऐतिहासिक लक्ष्मी मार्केट इमारत विद्युत रोषणाईने उजळून निघालेला आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.